तर या ठिकाणी जाळीमध्ये साप अडकलाय मित्रांनो. तर जाळीमध्ये म्हटल्यावर थोडासा चिडलेला असणार आहे. ठीक आहे ना?
ते जाळीच्या कोपऱ्यावर मागं शेपूट दिसतंय बघ.
पाठीमागच्या साईडला का?
हम्म.
हा, घोणस आहे, घोणस. विषारी साप आहे.
हम्म.
परड म्हणतात ना, परड परड परोड, मराठीत घोणसच बोलतात आपल्याकडे. घोणस साप आहे बघा इथे जाळीमध्ये मित्रांनो, लगेच ओळखता येतो शेपटीच्या डिझाईन वरून. कसली जाळी आहे काय की बाबा?
ती माशांची जाळी होती.
अच्छा, माशांची जाळी होती.
पक्षी पक्षी मासे खाऊ नये म्हणून.
नाही, पाणी पाळले होते ना ते टाकीवर पक्षी बुड्या
गोनस आहे, गोनस गोनस.
हा हा हा, माश्यावरती आथरली होती अशी.
बुड्या मारून हे वर हा वर ठेवले होते.
हा, बरोबर, पक्षी पळवतात म्हणून.
हा, पक्षी पळत होते आहे.
कुठे? ते काय मागं.
या इथे शेपटी दिसते बघा.
तो सेफ्टी
अरे बा.
हे काय?
तिकडे काढलाय.
हा.
मग तो तिकडून बंद केला आणि इकडून मोकळा होता ना, इथून बंद केला मी.
इथून कसं?
दरवाजा बंद करून दे.
नाही, इकडे नाही जायचं, जाऊन पूर्ण.
बंदच असत. बंद करून घ्या.
अडचला आहे ना, घर बंद करतो.
बंद करा ना तरी पण.
पिशवी सेट करून घेतली.
नाही, अडकलेला नाही तो.
विषारी साप असेल तर आपण आधीच काळजी घेतो. पिशवी आधीच सेट करून ठेवली.
भाऊ जरा लांब बरं का.
मॅडम, त्याला तिकडेच यायचं का मग मैदानात?
नाही नाही, रिस्क आहे उलट लांब नाही ना.
काय रे?
हा, हे सापाची त्वचा आहे ना बाकी सापांसारखी नसते, जरा अशी जाडसर खरखरीत असते.
हा,
धामण बिमन कसे जरा सॉफ्ट असतात, नाग वगैरे.
मध्ये एवढा पातळ
तर ओढून चालणार नाही मित्रांनो, जाळी खोलावी लागेल, कारण त्याचं तोंड असं वळून आलेलं आहे शेपटीच्या साईडला. सोडून देते, जाळी गुलगुटते. लय मोठी आहे का दादा जाळी?
थोडीशी आहे, लांबच आहे.
लांब जास्त आहे.
लांब असते का?
त्याच्यामुळे म्हटलं
नाही नाही,
स्टिक घेताय का मॅडम?
सावध बरं का.
तुम्ही काळजीच नका करू, मी बरोबर करते. हे बघा, गुंतलेलं आहे.
गुंतलेला आहे, गुंतलेला आहे.
आज मी वडला नाही, अंदाज घेतला आधी.
त्याची लांबी मोजून सांगा म्हणलं.
कशाला काय करायचं लांब?
किती लांबी?
अडकून ठेवलंय ना,
कल्ल्याचा कल्ल्यासारखं अडवलं बरं का डोकं, माशाचं कसं पिल्ल असतात मागं.
हम्म, हम्म.
कल्ल्यासारखं अडवलं. तिथं त्याच्या विषाच्या ग्रंथी असतात दादा.
हम्म, अडव.
हम्म.
अरे बापरे.
हे हे ना डोकंवरती इथं
हम्म. धावते रो.
तिथं तोंड काढलंय त्याला.
आवाज करतोय का?
आवाज करतो ना, हा झालं नाक झालं, हे साप आवाज करतात.
आवाज काय काय आपल्याला इथं थांबून नसतो एवढा आवाज मारित होती.
त्यांना हे वाटतंय, भीती वाटते.
ते आता अडकले ना ते.
ते लय काळजीने करावं लागतं हे काम.
हम्म.
हे
त्यांना की काळजीपेक्षा त्यांनाच महत्वाची.
विषारी साप आहे. अलगदच मानेला पण पाहिजे तेवढाच प्रेशर दिलाय त्याला. पटपट कट करते म्हणजे त्याला जास्त वेळ त्रास नाही देत. थांब राजू थांब, एकच मिनिट.
आता काय काय सापाचे व्हिडिओ येतात ना, त्यात पहिलं ते थेक थेंब टाकतात रक्ताचे.
हम्म. काचल्यासारखं झालंय थोडक्यात.
हा हा हा, बरोबर.
काच तर कसं आपल्याला, पण ते बरं होणार लगेच, जास्त मोठी जखम नाही काय नाही. काच तर कसं.
अरे मग हे हे मला जे दुसरंच वाटतंय बरं का.
ओ थांब बाबा, जाऊ नकोस. हा तिकडे जा, तिकडे जा.
कसला टॅपमध्ये
चिडलेला आहे ना, चिडलेला साप आहे ना, ज्यावेळेस चावतो का त्यावेळेस तो विष सोडतोच. जाळीमध्ये अडकला असेल, कुठली जखम झाली असेल, साप भरपूर आहे ना, त्यावेळेस बाईट करतात. मग घोणस, रसल वायपर. आता थंडी आहे म्हणून हे साप बाहेर पडतात थंडीमध्ये.
गरमी
हा एक एक दोन दोन तीन तीन तुम्हाला अजून पण दिसतील. हा साप पिल्लांना जन्म देतो. आणि
मागायची पिल्ले आहेत ना, खूप होती इथं, दोन तीन आम्ही पकडली होती ती, सोडून दिली नंतर.
पिल्ले ना, हा हा काय आता शेती एरिया आहे, जेवढं आपल्याला वाटतं ना सापापासून आपलं नुकसान आहे, पण खरं पाहायला गेलं तर जेवढं नुकसान आहे ना त्याच्या कितीतरी पट सापांचा आपल्याला फायदा आहे. कारण आहे ना पूर्ण शेती आहे ना, पूर्ण शेती सापच क्लीन ठेवतात.
हम्म.
नाहीतर आहे साप जर नसते तर आहे ना लाखो उंदरांनी पीक येऊन सुद्धा नसतं दिलं शेतात.
हा, मग हे महत्वाचं आहे.
हा आपण थायमेट टाकून टाकून किती टाकणार आहे.
हम्म. हम्म.
थायमेट पण एक केमिकलच आहे ना.
हम्म.
त्याने फक्त
शेतीचा खर्च झेलवायचा का ते थायमेटचा खर्च आपण म्हणतो.
पूर्ण डार्क पिशवी नाही, पिशवी फुल डार्क ना, आतमध्ये अंधार जाणार.
काय म्हटले? हो हो, डार्क कलरचे यूज करतो आम्ही बॅग. आता ही हिरवी झाली, अजून एक आहे ती काळी.
तुम्ही राहायला कुठे आहे? वाघोली रोडला आहे का? तर तुमची शक्यतो एकाच व्हिडिओ बरेच पाहिले.
तर हां, तर व्यवस्थित पद्धतीने रेस्क्यू केलाय मित्रांनो.
वाघोली.
जखम नॉर्मल काचल्यासारखी आहे, जी खूप लवकर कव्हर होत होणार त्याची, जास्त काही जखम नाहीये. तुम्ही पण काळजी घ्या. हिवाळ्यामध्ये साप जे आहेत ना, हे असे घोणस मोठे मोठे बाहेर पडतात, मोठे मोठे दिसून येतात, दोन दोन तीन तीन, कारण त्यांचा मिलन कालावधी आहे.
हम्म. हम्म.
विषारी जातीचा साप आहे, कोणी याला अजगर समजू नका. बऱ्याचदा काय होतं, लोक याला अजगर समजून फसतात आणि अजगर समजून काय काय पकडायला जातात. बरेच सोशल मीडियावर असे व्हिडिओ आहेत जे अजगर समजून किंवा विदाऊट ट्रेनिंग सापाचं तोंड पकडायचा प्रयत्न करतात आणि मग तो साप चिडून चावला की मग जीव गमाव गमावा लागतो.
हम्म.
तर त्यामुळे काळजी घ्या, असं काही करू नका. जाळीमध्ये जो अडकला होता तो बऱ्याचदा काय होतं, साप काही कालावधीने कात हे सोडतातच.
हम्म.
कात ज्यावेळेस तो सोडेल त्यावेळेस तो पूर्ण रिकवर झालेला असेल, पूर्ण पहिल्यासारखा झालेला असेल. जखम नाहीये ती, नॉर्मल फक्त काचले गेले.